श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुवारी या रंगाचे कपडे घाला आणि बघा तुमच्या आयुष्यात किती फरक जाणवेल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर होईल, लक्ष्मीची कृपा होईल. तर जर तुम्ही हा उपाय करून पाहिला तर तुम्हाला कोणकोणते फायदे बघायला मिळतील हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. चला तर मग, जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. प्रत्येकाला आपल्या जीवनात भरपूर संपत्ती हवी असते, पैसा हवा असतो, धन हवं असतं. यासाठी माता लक्ष्मीची, विष्णूची आपल्यावर कृपा व्हायला हवी. जर गुरुवारी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर तुम्हाला नक्कीच फरक बघायला मिळेल. गुरुवारच्या दिवशी तुम्ही सकाळी उठून लवकर आंघोळ करा आणि पिवळी वस्त्रे परिधान करा. त्यानंतर तुळशी मातेला थोडेसे 2-3 चमचे दूध अर्पण करा. असं केल्याने तुळशी मातासुद्धा तुमच्यावर प्रसन्न होते आणि घरात लक्ष्मी येते व ती स्थिर राहते. जर गुरुवारी पिवळी वस्त्रे अर्पण केली तरी उत्तम. जर तुमच्याकडे पिवळी वस्त्रे नसतील तर तुम्ही सोबत एखादा पिवळा रुमालसुद्धा ठेवू शकता. म्हणजे या दिवशी पिवळ्या रंगाचा जर काही कापड जर तुमच्याकडे असेल किंवा रुमाल असेल किंवा पिवळी वस्त्रे परिधान केली असतील तर त्याच्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते. तसेच स्वामी समर्थांची सुद्धा तुमच्यावर कृपा होते, विष्णूची कृपा होते आणि याच्यामुळे तुमच्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते, लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर, सुख येते. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही जेव्हा बाहेर जाणार आहात तर तेव्हा पिवळ्या रंगाची मिठाई घेऊन स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करा, नृसिंह सरस्वती महाराजांना अर्पण करा, दत्तगुरूंना अर्पण करा. म्हणजे तुमचं जे काही काम असेल तर ते काम तुमचं नक्की होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख शांती येईल. जर गुरुवारी हा उपाय तुम्ही करून बघितला तर तुम्हाला नक्कीच फरक बघायला मिळेल. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.